नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ रेणापुरात मुंडे भावंडांच्या राजीनाम्यासह आक्रोश. बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं असून जवळजवळ सर्व स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. अशातच आज सत्तावीस डिसेंबर रोजी या घटनेविरोधात लातूर जिल्ह्यातील रेणापुरात आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. रेणापूर तालुक्यातील तीनशे पेक्षा जास्त गावातून लोक या आक्रोश मोर्चात सहभागी झालेत. रेणापूर येथील श्रीराम विद्यालय तर तहसील कार्यालय असं या आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चात मोठ्या संख्येनं महिलांचा सहभाग होता. श्रीराम विद्यालयाच्या प्रांगणातून निघालेला हा मोर्चा रेणापूरच्या तहसील कार्यालयापर्यंत अतिशय शांततेत दाखल झाला. मोर्चेकरांच्या हातात विविध फलक होते. फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरणाचा तात्काळ निकाल लावावा, दोषींना तात्काळ अटक करण्यात यावी, मंत्रिपदावरून बहीण भावंडांना काढण्यात यावं, मृत सरपंच संतोष देशमुख यांना तात्काळ न्याय द्यावा अशा मागण्यांचे फलक घेतलेले लोक या मोर्चात सहभागी झाले होते. दरम्यान विविध सामाजिक संघटनांनी या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय. अशातच संतोष देशमुख यांची कन्या देखील या मोर्चामध्ये सहभागी झाली आहे. या मोर्चाच्या मार्फत रेणापूरचे तहसीलदार मंजुषा भगत यांना निवेदन देण्यात आलंय.
आरोपी लवकरात लवकर अटक करावे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याला लवकरात लवकर कठोर शासन व्हावं. ही शासन दरबारी हा
सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली. अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही.
बीड शहर आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जिल्ह्यातून जवळपास चारशे अंमलदार, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचे सत्तर ते ऐंशी अंमलदार, तसेच वरिष्ठ अधिकारी, यामध्ये चार डी वाय एस पी, त्याचप्रमाणे इन्चार्ज ऑफिसर्स आणि एक ॲडिशनल एस पी असा बंद.